मला ना रात्र आपलीशी वाटते. गर्दीचा आवाज थांबलेला असतो, वाहनांचे हॉर्न कुठेतरी हरवले असतात आणि उरते ती फक्त शांतता. शांतता जी घाबरवत नाही, उलट ओढवून घेते. आणि त्यात ओसरणारा तो पाऊस, त्याचा आवाज शांतता भंग करत नाही, तर त्यात एक होतो. जसं मन ओझं हलकं करतं, तसं तो पाऊसही आपल्या भावना अलगद घेऊन जातो. कधी कधी मनात खूप काही भरलेलं असतं, पण शब्द गवसत नाही. तेव्हा खिडकीशेजारी बसून बाहेर बघत बसावं. निशब्द, निर्विचार. ती शांत नजर, ते थांबलेले वळण, ती एकाकी पान, सगळं काही संवाद करतं. आणि जर त्या क्षणी रडू आलं तर रडूनही घ्यावं. हो, कारण जो माणूस एकट्यात रडून स्वतःला सावरतो ना, त्यापेक्षा खमका कुणीही नाही. त्या शांततेत तासनतास बसून मग हळूच डोळे जड होतात, मिटायला लागतात आणि एक शांत, गाढ झोप येते.